हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मागचा जो व्हिडिओ मी टाकला होता तो होता आपल्या वेळापत्रकाचा, म्हणजे गृहिणींनी कशा पद्धतीने छान असं वेळापत्रक जर तयार केलं तर आपली कामं वेळच्या वेळेला मार्गी लागू शकतात. याचं वेळापत्रक बऱ्याच जणींना आवडलं. मला काही जणींनी पर्सनली मेसेजेससुद्धा केले की खूप छान तू वेळापत्रक बनवलेलं आहे आणि आम्ही असं ट्राय करू बनवण्याचं, जेणेकरून आमची कामं वेळेत पूर्ण होतील. तर सेम पद्धतीने मी सुद्धा घरी आता फॉलो करायचा प्रयत्न करत आहे. हळूहळू का होईना मला थोडंसं रुटीन मला सेट करायला हवं, कारण आत्ता जसं मी मागील काही व्हिडिओमध्ये जसं मी म्हणाले की माझा ना वेळ कुठे जातो ना हे माझं मलाच कळत नाही. कारण लहान बाळ असल्यावर ऑफकोर्स ज्यांच्या घरी लहान बाळ आहे त्यांना माहिती असतं की आपलं असं स्वतःचं काहीही रुटीन नसतं. जे काही आहे ते बाळाच्या उठण्यावर, झोपण्यावर, खाण्यापिण्यावर या सगळ्या वेळेवर आपलं गणित अवलंबून असतं आणि आपलं वेळापत्रक रुटीन अवलंबून असतं. त्याच्यामुळे माझं सुद्धा तसंच आहे. सानवीचं तर रुटीन आता फिक्स झालेलं आहे. ती 7 वाजता शाळेत जाते, त्याच्यानंतर 3-3:30ला घरी येते आणि त्या दरम्यानचा वेळ आहे तो माझ्यासाठी फ्री असतो. पण दुसरा जो बाबा आहे माझा, म्हणजे माझं अगस्त्य, माझं बाळ, तर ते अजून लहान आहे आणि त्याचं कुठल्याहीच गोष्टींचा अजूनपर्यंत टाईम फिक्स झालेला नाही आहे ना. त्याचा उठण्याचा टाईम आहे, झोपण्याचा टाईम आहे, खाण्याचा आहे. त्याच्यामुळे मला काय होतं ना, माझं रुटीन त्याच्या वेळेनुसार ॲडजस्ट करावं लागतं. आणि तो इतका धडपडे आहे ना की तो जर एकटा त्याला सोडलं तर काही ना काहीतरी उद्योग करून ठेवतो. तर त्याच्यामुळे ना तो जागा असताना मी कुठलीही नवीन कामं काढायची म्हणली की मला टेन्शनच येतं. त्याच्यामुळे मी तो जागा असताना ना फक्त अशी छोटी मोठी घरातली त्याला बघता बघता जी कामं करता येतील ना ती करत असते. आणि तो जेव्हा झोपतो ना तर त्यावेळेला मला इतकी झोप येत असते, कारण सकाळी 5 वाजता मी उठते आणि रात्री झोपायला मला 12-12:30 होतात. म्हणजे हार्डली रात्री मला 4-4.5 तास झोप मिळते आणि अतिशय माझी वाईट अवस्था आहे आत्ता झोपेची. तर त्याच्यामुळे दिवसभर मला नुसती झोप येत असते. कारण कसं आहे, रात्रीची झोप माणसाची महत्त्वाची असते. रात्रीची 7-8 तास झोप जर झाली ना व्यवस्थित तर दिवसभर मी तर फ्रेश असते. पण माझा प्रॉब्लेम तोच होतोय की 4-4.5 तास रात्रीची झोप मिळाल्यामुळं मला दिवसभर खूप जास्त अशी अक्षरशः झोप येत असते आणि मला कुठलीच कामं सुधरत नाही. आणि त्याच्यामध्ये जर तब्येत वगैरे जर बिघडली तर अजूनच जास्त प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे मी असं ठरवलेलं आहे की जे काही वेळापत्रक मी तुमच्याशी शेअर केलेलं ना त्यातलं मी हळूहळू का होईना पण प्रयत्न करणार आहे फॉलो करायचा. आणि अगस्त्यचं सुद्धा एक timetable सेट करणार आहे हळूहळू मी, कारण आता एक 5-6 महिन्यामध्ये त्याला सुद्धा शाळेत जायचं आहे. तर त्याच्यामुळे शाळेला जाण्यासाठी त्याला वेळेवर उठणं झोपणं हे खूप गरजेचं आहे, तरच तो शाळेला जाऊ शकेल, नाहीतर मग आत्तापासून सवय नाही लागली तर पुढे जाऊन प्रॉब्लेम आहे. तर असं बघू शकता तुम्ही, मी kitchencleaning करून घेतलेलं आहे. माझी जी पिठाची गिरणी आहे ती माझ्या किचनमध्ये आहे, दुसरीकडे मी कुठं ठेवू शकत नाही, कारण प्रत्येक ठिकाणी माझ्या मुलांचा वावर आहे. सानवी आणि अगस्त्य आमचे खूप उद्योगी आहे, नको म्हटलं ना तर ते तिथंच जाऊन हात लावणार. तर त्याच्यामुळे मी किचनमध्ये ठेवलेलं आहे. किचनमध्ये शक्यतो ते दोघंही येत नाहीत आणि मी तिथं असते, तर त्याच्यामुळे माझं लक्ष राहतं. तर त्याच्यामुळे काय झालेलं आहे, पिठाच्या गिरणीचं जे पीठ उडतं ते डायरेक्टली माझ्या मांडण्यांवर आणि भांड्यांवर जे काय आहे ते जाऊन बसतं. तर त्याच्यामुळे ना मला kitchencleaning हे वरच्या वर का होईना 2-3 आठवड्यातून एकदा पुसून घ्यावंच लागतं. एनिवे इतर वेळेला सुद्धा मी एक वेळेला हॉल बेडरूम माझे मी घाणेरडे ठेवेल, पण मला किचन स्वच्छ लागतं. तर त्याच्यामुळे मी 6 महिन्यातून का एकदा होईना डीप क्लिनिंग करत असते आणि वरच्यावर बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत त्या झाडून पुसून वगैरे घेत असते. तर तेच मी केलं. मध्यंतरी ते तांदळाचं पीठ वगैरे आलं होतं माझ्याकडे दळायला आणि त्याच्यामुळे इतकं सगळं उडलं आणि माझं सगळं किचन खूप खराब झालं होतं. तर त्याच्यामुळे मी किचनकडे माझा मोर्चा वळवला आणि सगळं काही वरपासून खालपर्यंत सगळं पुसून काढलेलं आहे. आत्ताच मी 1 महिन्यापूर्वी सगळं डीप क्लिनिंग करून घेतलं होतं माझ्या बाईकडून, पण तरी पण आता सुद्धा हे पिठामुळे मला हे सगळं क्लिनिंग करावं लागत आहे. तर त्याच्यामुळे अगस्त्य झोपला होता छानपैकी आणि मी त्याच्यामुळे म्हटलं आज करू उद्या करू, आज करू उद्या करू, हे असंच माझं चाललं होतं. पण नाही म्हणलं तर ते खूपच पीठ पीठ दिसायला लागले सगळीकडं. त्याच्यामुळे सगळं वरपासून खालपर्यंत वरती चढून व्यवस्थित सगळं क्लिनिंग करून घेतलेलं आहे किचन. तर दिवस होता संडेचा आणि तुम्हाला जसं मी मागे सांगितलं की सानवी जेव्हा घरी असते तर तेव्हा तिच्यासाठी स्पेशल असं मी काही ना काहीतरी खायचं बनवत असते आणि तिला पनीरची भाजी प्रचंड आवडते. तिला लागोपाठ 2 दिवस जरी दिली ना तरी ती पनीरची भाजी खायला मागे पुढे बघणार नाही. तर त्याच्यामुळे मी डीमार्टला आदल्या दिवशी आम्ही गेलो होतो शनिवारी सानवीला घेऊन, मी सगळं सामान वगैरे घेऊन आले होते आणि येताना मग मी पनीरसुद्धा घेऊन आले होते. मी तुम्हाला पनीरची रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे. घरीसुद्धा आपण खूप छान प्रकारे पनीर बनवू शकतो. पण अनेशा मी डीमार्टला गेलेच होते तर मग मी तिथून पनीर वगैरे घेऊन आले होते आणि खूप सारे मसाले मी सुहानाचे जे आता रेडीमेड मिक्स मसाले मिळतात ना ते मला प्रचंड आवडतात. ते जर टाकले ना आपल्याला बाकीचं काहीच टाकायची गरज नाही आणि जो एक हॉटेल टच फ्लेवर मिळतो ना आपल्या भाज्यांना किंवा बिर्याणीला ते तर काही सांगायलाच नको. एकदम हॉटेल स्टाईल आणि हॉटेलसारखी चव अशी आपल्या त्या भाजीची बनते, बिर्याणीची बनते. तर त्याच्यामुळे हे जे 2 मसाले आहे ना मी आणतेच आणते. एक बिर्याणी मसाला सुहानाचा असं रेडीमेड पॅक आहे बघा आणि पनीरचे तर बरेच व्हरायटी आहेत, त्याच्यामध्ये पनीर माखनवाला आहे, पनीर मटर मसाला आहे, पनीर टिक्का मसाला आहे, असे वेगवेगळे प्रकारचे पाकिटं आहेत तिथे. तर मी आहे ना 2-3 तरी घेऊन येत असते, म्हणजे महिनाभरात 2-3 वेळा जेव्हा पण काही ह्या रेसिपीज होतात ना तेव्हा मी हे वापरत असते. तर इथं काय केलेलं आहे मी एक वाटी अर्धा वाटी दुधामध्ये आहे ना थोडासा यातला मसाला जो आहे तो मी मिक्स करून घेतलेला आहे, कारण मला काही जास्त भाजी बनवायची नव्हती, थोडी बनवायची होती, त्याच्यामुळे मी अर्धच पाकिट यूज केलेलं आहे. आणि तसंच ते दुधामध्ये मिक्स करून ठेवून द्यायचं. आणि आता एका कढईमध्ये तेल किंवा बटर घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ना कांदा आणि टोमॅटोची जी प्युरी आहे ती छान अशी तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायची. आणि त्याच्यामध्ये हा जे दुधामध्ये मिक्स केलेला जो तो सुहानाचा पनीरचा जो मसाला आहे तो टाकून द्यायचा. इतकी छान घट्ट ग्रेव्ही होते. आणि आता हे मी सानवीसाठी बनवत होते त्याच्यामुळे याच्यामध्ये मी तिखट टाकलेलं नाहीये, कारण ह्या मसाल्यामध्ये सुद्धा थोडासा तिखटपणा असतो, याच्यामध्ये मीठ सुद्धा असतं, त्याच्यामुळे तुम्ही काहीही टाकायची याच्यात गरज नाहीये. मी किंचित सर मीठ टाकलं होतं, कारण जर प्रत्येकाच्या चवीवर अवलंबून आहे. आणि थोडंसं गोडसुद्धा असतं, कारण आता हे मी पनीर माखनवाला यूज केलं होतं मला वाटतं. तर अशा पद्धतीने ना काहीही वरचं एक्स्ट्रा टाकायची गरज नाहीये, मुलांसाठी तर काहीच टाकायची गरज नाहीये, पण तुम्ही तुमच्यासाठी जर बनवत असाल तर त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही तिखट लाल मिरची पावडर वगैरे टाकू शकता. आणि बस पनीर आणि मटर टाकलेलं आहे मी, झाकण ठेवलेलं आहे, एक 5-10 मिनिटं शिजवून द्यायचं. जस्ट आपली हॉटेल स्टाईल पनीर मटर मसाला माखनवाल्याची तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा, मुलांना खूप आवडेल. आणि आपल्यासारखं जर झटपट आपल्याला काम करायचं असेल, घरी लहान मुलं असतील आणि पटकन भाजी करायची असेल ना, तर ही भाजी एक नंबर लागते. तर त्याच्यामुळे हा मसाला यूज करून तुम्ही नक्की बनवा. मी काही प्रमोशन वगैरे करत नाही मसाल्याचं, पण जे मला जे फायद्याचं ठरलंय ते तुमच्याशी मी शेअर नक्कीच करणार, जेणेकरून तुम्हाला सुद्धा त्याचा फायदा मिळेल. तर भाजी वगैरे मस्तपैकी झाली आणि अजून स्पेशल मेनू येणार होता, तो काय आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगेल, कारण संडे होता आणि खूप छान असा स्पेशल मेनू मला घरपोच येणार होता. तो कुणी पाठवला, काय पाठवला हे व्हिडिओमध्ये पुढे नक्की बघा. तर माझं एक पार्सल आलं होतं आणि हे खूप महत्त्वाचं पार्सल होतं माझ्यासाठी, कारण यांना बरेच दिवस झालं मला माझ्या आता झाडांची, जसं मी तुम्हाला मागे सांगितलं की बांधकामात पूर्ण वाट लागून गेलेली आहे. इतकी छान झाडं होती माझ्याकडे, सगळी जळून गेलेली आहेत. जे काही थोडी मोडी 2-3 झाडं उरलेली आहेत ती मी आपल्या आता आमचा जो ओटा झालेला आहे नवीन दारामध्ये तिथं साईडला मांडलेली आहे. तर त्याच्यासाठी ना मी 2 गोष्टी ऑर्डर केल्या, 2 प्रोडक्ट ऑर्डर केलेले आहेत. त्यातलं एक प्रोडक्ट आज आलं होतं आणि ते इथं मी तुमच्याशी शेअर करते. गार्डनिंग टूल आहे हे बघा, इतकं सुंदर आहे, एवढी भारी क्वालिटी आहे याची. आणि याच्यामध्ये ना सगळ्या प्रकारचं गोष्टी अवेलेबल आहे. हँडग्लोव्ज आहे, कटर आहे, त्याच्यानंतर माती उकरायचे जे 3 गोष्टी आहेत ना त्यासुद्धा याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. तर ह्या मला हव्या होत्या आणि बरेच दिवस झाले म्हणजे माझं असं डोक्यात चाललं होतं की जुन्या बाजारात वगैरे किंवा कुठल्याही दुकानामध्ये जे ते लोखंडी कोयत, लोखंडी विळे येतात ना, तर ते घेऊन यावं. कारण मी असं ऐकलं आहे की झाडांना थोडंसं लोखंडाचं विष लागलं म्हणजे ते झाडं छान ग्रो करतात. पण मला ऑनलाईन मी जस्ट बघितलं की अशा प्रकारे गार्डनिंग टूल पण अवेलेबल आहे आणि मला हे खूप आवडलं, कारण ह्याच्यात कटर वगैरे सगळंच आहे आणि खूप कमी किमतीमध्ये आहे. याची लिंक मी तुम्हाला ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करते, नक्की तुम्हाला जर लागत असेल ना झाडांसाठी ऑर्डर करू शकता. जे मसाले मी तुम्हाला दाखवले ना त्याची सुद्धा जर मला लिंक भेटली तर मी तुम्हाला ती नक्की शेअर करेल. तर हे प्रोडक्ट आहे ना, क्वालिटी तुम्ही डोळे झाकून घ्या. तुमच्याकडे जर एक दोन जरी झाडं, 2-3 कुंड्या जरी असतील ना तरी त्याच्यासाठी हे खूप उपयोगाचं आहे, कारण सगळ्या प्रकारचे याच्यामध्ये टूल्स अवेलेबल आहेत. तर मागे मी तुळस घेतली होती ना, ती मी अजून लावलेली नाही आहे माझ्या ह्याच्यामध्ये कुंडीमध्ये, कारण मला त्याच्यासाठी प्रॉपर वेळ पाहिजे. माती सगळी पूर्ण बाहेर काढून छान असं ते वृंदावनामध्ये ती लावून घ्यायची आहे आणि त्याच्यासाठी ना मला अगस्त्य किंवा सानवी मध्ये मध्ये त्यांची लुडबुड नको आहे, कारण ती माती वगैरे बाहेर काढणार मी सगळं आणि ते लोक मध्ये मध्ये करणार. सो त्याच्यासाठी मी जरा थोडेसे हे प्रोडक्ट ऑर्डर केले होते आणि इतर वेळेला सुद्धा मला झाडांसाठी ते लागणारच आहे. आणि आता पावसाळा आहे, हळूहळू मी कुंड्या आणि झाडं जमवणार आहे परत आणि त्याला व्यवस्थित एक जागा करणार आहे आणि सगळे जे काही माझी झाडं आहेत ते छान अशी माझी लावणार आहेत. दुसरं प्रोडक्ट आल्यानंतर ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करेल. तोपर्यंत ह्या प्रोडक्टची लिंक जी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे नक्की जा आणि नक्की तिथून तुम्ही परचेस करा.
सध्या आखाड महिना चालू आहे आणि प्रत्येकाच्या घरी पार्टी वगैरे असं सगळ्या गोष्टी चालू आहेत. आणि आम्ही सुद्धा, मी आईकडे वगैरे जायचे नॉनव्हेज खायला आखाडाचं, ते लोक यायचे आमच्या घरी. पण आता जेव्हापासून ही आमची बारकी मुलं आलेली आहेत ना तेव्हापासून आम्हाला काही असल्या गोष्टींना वेळ जमतच नाहीये. म्हणजे वेळ आहे पण मला तिथं जायला जमणार नाहीये. त्याच्यामुळे भावानी या वेळेला मला घरपोच आखाडाची पार्टी आणून दिलेली आहे. बघू शकता तुम्ही, आताच डॅडी घेऊन आलेले आहेत. आणि भावाला म्हटलं तर नको येऊ तू किंवा डॅडी पण, तर म्हटलं नाही आम्ही खाणार आणि तुला पण मला पाठवायचं आहे. तर त्यांनी मस्तपैकी तंदूरी आणि चिकन पाठवले, हे चिकन बिर्याणी पाठवलेली आहे आणि तंदूरी पाठवलेली आहे. तर असं आखाडाचं भावाचं प्रेम आहे. <laughs> त्याला पण म्हटलं होतं तू ये इथं आपण पार्टी करूयात. तर बघू आता माझ्या घरीची पार्टी कधी जमती येते, पण आता माझ्या घरी तर भावाने पाठवून दिलेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवते काय काय पाठवून दिलेलं आहे भावाने.
तर पहिलंच सांगते की जे नॉनव्हेज खात नाहीत, जे शाकाहारी आहेत, त्यांनी ही जी व्हिडिओ क्लिप आहे पुढची ती थोडीशी स्किप केली तरी चालेल, कारण त्यांना मे बी पटणार नाही. कारण जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांना बघायला नको वाटत अशा गोष्टी. पण आम्ही नॉनव्हेज खातो, आवडीने खातो आणि जे नॉन व्हेजिटेरियन आहेत त्यांना माहिती आहे की बिर्याणी आणि तंदूर आपला किती वीक पॉईंट असतो ते. आता सानवीला तर मी ऑलरेडी पनीर मटर भाजी केली होती, कारण ती बिर्याणी काही एवढी खाणार नाही, कारण मला माहिती आहे थोडंसं म्हणजे कशा बाहेरच्या थोड्याशा स्पायसी असतात. जेव्हा पण मी घरी करते बिर्याणी तेव्हा तिच्या हिशोबाने मी बनवत असते थोडीशी फिक्की. त्याच्यामुळे ना मी तिला थोडासा वरवरचा भात आणि जो थोडासा मसाला मिक्स असतो ना आतला, तो मी तिला दिला होता इथे. आणि पनीर बटर मसाला आणि चपाती हे सुद्धा मी तिला दिलं होतं, कारण तिला जायचं होतं बाहेर एका ठिकाणी, तर त्याच्यामुळे म्हटलं की पटकन जेवून घे. बाहेर तिला जायचं होतं ते तिच्या आत्ते बहिणीकडे, वेदा, तुम्ही बघितले असेल बऱ्याचशा व्हिडिओमध्ये, वेदा रावी, त्यांच्या घरी तिला जायचं होतं आणि नेमकं जेवायची सुद्धा तिला गडबड होती. त्याच्यामुळे तिला म्हटलं की लाईटच खा, थोडंसंच दिलं होतं मी तिला, म्हटलं आल्यावर परत एकदा खा. आणि असं जर चिकनची भाजी वगैरे केली ना तर ती अजिबात खाणार नाही, पण अशा प्रकारे जे तंदूर किंवा चिकन 65 वगैरे असतं ना, अशा प्रकारचे लॉलीपॉप वगैरे हे ती खाते. आणि त्याचसोबत कोशिंबीरसुद्धा दिली होती त्याने, तर त्याच्यामध्ये म्हणजे नुसती ड्राय कोशिंबीर तिला आवडत नाही, तर त्याच्यामध्ये तिला दही आवडतं, त्यामुळे माझ्याकडे दही होतं तर ते थोडंसं दही मी टाकलेलं आहे. आणि कांदा, काकडी, कोशिंबीर, मस्तपैकी बिर्याणी, तंदूर आणि ही जी ग्रीन चटणी आहे ना ती खूप छान लागते तंदूरसोबत, तर तीसुद्धा मी तिला दिली होती. का आता खाईल कितपत याचा काय अंदाज नाही, कारण तीसुद्धा थोडीशी तिखटच असते, पण हल्ली हल्ली आहे ना सानवी तिखट खायला शिकलेली आहे आणि त्याच्यामुळे मला आता काही टेन्शन वाटत नाही. बऱ्याचशा गोष्टी आहेत ना मी तिच्या थोड्याशा स्पायसी बनवते आणि ते ती खाती. तर इथं बघू शकता तुम्ही मस्तपैकी जेवायला बसलेली आहे ती.
आता मी पण आता जेवून घेते छानपैकी, 2-3 वाजलेले आहे जवळजवळ, आणि जेवून घेते मस्तपैकी. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघितला त्याच्याबद्दल खूप धन्यवाद. असंच आपल्या व्हिडिओजला प्रेम करत राहा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. काळजी घ्या सगळ्यांनी. बाय. सनी बाय.
बाय.
<laughs> नाक पुसतीये, तिखट लागलं तिखट.